अरे आरोपीला फाशी झालीच पाहिजे. अरे आरोपीला फाशी झालीच पाहिजे. अरे आरोपीला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज भीम ब्रिगेड Maharashtra संघटनेच्या वतीने आम्ही तीन दिवसा अगोदर रेल रोको आंदोलनाचे आम्ही शासन प्रशासनाला आवाहन केले होते. मात्र काल रात्री साडेआठ वाजता उच्च न्यायालयाचा आदेश आल्यामुळे की Maharashtra बंद आणि हा बंद कायदेशीर आहे, बेकायदेशीर आहे, म्हणून या मार म्हणून कोणीही आंदोलन कोणीही बंद पुकारू नये आणि कोणीही बंद करू नये. त्यामुळे आम्ही रेल्वे विभागाला रेल्वे विभागाचे आम्हाला पत्र आले की आपण सुद्धा कुठल्याही प्रकारचं रेल रोको आंदोलन करू नये, म्हणून आम्ही न्यायालयाला आम्ही रेल रोको या विषयाला न घाबरता किंवा कोणत्याही केसेसला न घाबरता आम्ही रेल रोको आंदोलन हे तुर्तास मागे घेतलं आहे आणि तेही उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार, उच्च न्यायालयाचा मान सन्मान करून आम्ही हा रेल रोको आंदोलन तुर्तास मागे घेतला आहे. पण भविष्यात जर बदलापूर येथील, कोलकाता येथील आणि अकोला येथील आरोपीला जर फाशी झाली नाही तर आम्ही हे रेल रोको आंदोलन भविष्यात कधीतरी करू आणि येणाऱ्या काही दिवसात करू. मात्र त्याचा निषेध म्हणून आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बडनेरा येथे भीम ब्रिगेड Maharashtra संघटनेच्या वतीने आरोपींचा पुतळा आम्ही दहन केलेला आहे आणि त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे असा आमचा एकच उद्देश आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे, जेणेकरून आमच्या लेकीबाईवर, आमच्या बहिणीवर, आमच्या बहिणी सुरक्षित राहायला पाहिजे. आज एखादा नराधम, नीच नीच वृत्तीचा नराधम हा फाशी हा कृत्य करतो, बलात्कार करतो, अन्याय अत्याचार करतो, लैंगिक अत्याचार करतो आणि त्याला न्याय पोलीस आपली भूमिका ताकदीनं बजावतात. पोलीस त्याला पकडून आणतात, त्यानंतर त्याला न्यायालयात हजर हजर करतात. मात्र न्यायालय त्याला तीन महिन्यानं, चार महिन्यानं, सहा महिन्यानं त्यावर गुन्हे दाखल करून न्यायालय त्याला बळी करते आणि त्याची त्यामुळे त्यांची हिंमत वाढते आणि हिंमत वाढली की तो डबल येऊन तीच वृत्ती करते. आज आज Maharashtra तली जर आपण दिशा बघितली आणि हे पाहिलं तर Maharashtra मध्ये असे नराधम जे आहेत यांना खरोखर म्हणजे या दोन कलकत्ता आणि बदलापूर येथील दोन्ही आरोपीला माझी न्यायालयाला विनंती आहे, माझी Maharashtra ला Maharashtra राज्य सरकारला विनंती आहे, केंद्र सरकारला विनंती आहे की यामध्ये तात्काळ फास्टॅगवर हा विषय घेतलेला आहे, मात्र तात्काळ त्यांना तीन महिन्याच्या आतमध्ये त्यांना फाशी द्याव, फाशी देण्यात यावी आरोपीला, दोन्ही आरोपीला, जेणेकरून हा विषय कधी घडणार नाही आणि असं कृत्य करण्याआधी आरोपी हा थोडेसे काही ना काही आपलं तरी काही विचार करणार की फाशी जर एक फाशी झाली पाहिजे ना, एक सांगतो फक्त शपथ घेऊन सांगतो, जर एक फाशी झाली तर आमच्या चिमुकल्या बहीण लेकीबाई आणि आमच्या बहिणी सुरक्षित राहतील. आणि आज बावनकुळे साहेब जे आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अमरावतीमध्ये जे येऊन जे तिथे त्यांनी मौन धारण केलं, बावनकुळे साहेबांना मी विनंती करतो की हे जास्तीचे कामं बंद करा, हे नाटकं बंद करा. तिथे येऊन तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ येऊन तुम्ही मौन धारण करून राहिले, वंदना घेऊन राहिले, पण तुम्हाला वंदना येते का याचं पहिले उत्तर द्या. सोशल मीडियावर पूर्ण वंदना तुम्ही आताच्या आता म्हणून दाखवा. आणि जे तुम्ही मौन धारण करून राहिले ते ज्या शाळेमध्ये बदलापूर जी शाळा आहे ही भाजपच्या मोठ्या कार्यकर्त्याची, आर एस एसच्या मोठ्या संघ संघाच्या मोठ्या पदाधिकारी शाळा आहे, म्हणून आपणच आपलं ठेवा झाकून दुसऱ्याचा वाकून हे बावनकुळेंनी बंद करायला पाहिजे. माझा बावनकुळेंना आव्हान आहे आमचं भीम ब्रिगेड Maharashtra संघटनेच्या वतीने की हे नाटकं बंद करा आणि अगोदर जर द्यायचं असेल तर तात्काळ त्या आरोपीला फाशी द्या आणि त्या शाळेचं रजिस्ट्रेशन तात्काळ विड्रॉल करून टाका. जय भीम, जय संविधान.